solapur शहर पोलिसांच्या दामिनींची पाचशे चौऱ्याऐंशी रोड रोमियोंवर कारवाई. दामिनीची खंबीर साथ अन शाळा महाविद्यालयातील विद्यार्थिनींची भीती दूर. आई वडिलांच्या स्वप्नपूर्तीसाठी महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलींना रोड रोमियो त्रास देतात. देशभरातील घटना पाहून त्यांचे आई वडील मुलींना शाळा शिकविण्यापेक्षा तिचा अल्पवयातच विवाह लावून देण्याचा विचार करतात. या पार्श्वभूमीवर solapur शहर पोलिसांमधील दामिनींनी एका वर्षात पाचशे चौऱ्याऐंशी रोड रोमियोंवर कारवाई केली आहे. दुसरीकडे सोलापुरातील एकशे ब्याण्णव महाविद्यालयांना भेटी देऊन तेथील मुलींना स्वरक्षणाचे धडे देखील दिले आहेत. शाळा महाविद्यालयीन मुलींमधील असुरक्षिततेची भावना दूर करून त्यांचे धाडस वाढविण्यात दामिनींचे मोठे योगदान आहे. होटगीजवळ रेल्वे मालगाडीचे इंजिन घसरले. मध्य रेल्वेच्या solapur विभागातील औज ते होटगी दरम्यान बिर्ला सायडिंग येथे अचानक रेल्वे इंजिन रुळावरून घसरल्याची घटना शुक्रवारी तीन तारखेला दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान औज होटगी दरम्यान रस्ते वाहतुकीचे गेट बंद होते. गेट बंद असल्याने येथील ग्रामस्थ जवळपास तीन तास ताटकळत थांबले होते. उजनी धरणात उपयुक्त पाणीसाठा शहाण्णव पूर्णांक ब्याण्णव टक्के इतका उपलब्ध आहे. मागील वर्षी सहासष्ट टक्के पाणी उपलब्ध होते. त्यामुळे solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी व नागरिकांना पिण्यासाठी संपूर्ण उन्हाळा पाणी उपलब्ध राहील यासाठी सूक्ष्म नियोजन करावे असे आश्वासन मंत्री महोदयांनी दिले. मोठी बातमी, कारखाने सुरू होऊन दोन महिने उलटले तरी सोलापुरातील पंधरा कारखान्यांनी शेतकऱ्यांना दिला नाही छदाम. आठ कारखान्यांकडून एफ आर पी पेक्षा कमी रक्कम. जिल्ह्यात ऊस गाळप हंगामाला सुरुवात होऊन दोन महिने उलटलेत, मात्र जिल्ह्यातील पंधरा साखर कारखान्यांनी अद्याप ऊस बिलापोटी एक छदामही दिला नाही. तर आठ साखर कारखान्यांनी एफ आर पी नुसार पन्नास टक्क्यांपेक्षा कमी ऊस बिल दिले आहे. अशा तेवीस साखर कारखान्यांना आर आर सीची नोटीस देण्याचा इशारा प्रादेशिक साखर सहसंचालकांनी दिला आहे. रब्बी पिकांसाठी उजनीतून कालव्यांना पाणी सोडावे, युवा सेनेचे आंदोलन. solapur जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणातून उजनी उजव्या आणि डाव्या कालव्याला रब्बी पिकांसाठी पाणी सोडावे यासाठी युवा सेनेच्या वतीने उजनी उजव्या कालव्यामध्ये जिल्हा युवा अधिकारी गणेश इंगळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. टेंभुर्णीतील लॉजमध्ये युवकाने गळफास घेऊन संपवले जीवन. पुणे solapur राष्ट्रीय महामार्गावर टेंभुर्णी येथील बायपास रस्त्यावरील एका लॉजमध्ये फॅनला दोरीने गळफास घेऊन युवकाने आत्महत्या केली. ही घटना बुधवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेची टेंभुर्णी पोलीस ठाण्यात अकस्मात मयत अशी नोंद करण्यात आली आहे.
धक्कादायक, solapur जिल्ह्यात दररोज दोन अपघाती मृत्यू, एक वर्षात सातशे चौऱ्याहत्तर जणांनी गमावला जीव. अपघात वाढूनही रस्ता सुरक्षा समित्या कागदावरच, शासकीय कर्मचारी विना हेल्मेट. जिल्ह्यातील राज्य व राष्ट्रीय महामार्गांवरील अपघातात दररोज सरासरी दोघांचा मृत्यू होतोय. विशेष म्हणजे माळशिरस, सांगोला, मंगळवेढा, करकंब, पंढरपूर शहर, solapur शहर, अक्कलकोट दक्षिण, solapur तालुका या आठ पोलीस ठाण्यांच्या हद्दीत अपघात व अपघाती मृत्यू कमी झाले आहेत. तरी देखील एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या एका वर्षात जिल्ह्यातील रस्ते अपघातात तब्बल सातशे चौऱ्याहत्तर जणांचा जीव गेल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. नदीजोड प्रकल्प राबवून राज्य दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प. पंढरपूर महाराष्ट्र राज्य दुष्काळमुक्त करण्याचा महायुतीने संकल्प केला आहे. कोकणात वाहून जाणारे बावन्न टीएमसी पाणी गोदावरी खोऱ्यात आणण्यासाठी सर्व धरणांच्या माध्यमातून नदीजोड प्रकल्प राबविला जाणार असल्याची माहिती जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. वाल्मिकी कराड गोत्यात आला, मारेकऱ्यांनी उघडले तोंड, दिली मोठी कबुली. पवनचक्की खंडणी प्रकरणात पोलीस कोठडीत असलेल्या वाल्मिक कराडच्या अडचणी वाढल्या आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे याने चौकशी दरम्यान दिलेल्या जबाबात कराडचा सहभाग उघड झाला आहे. संतोष देशमुख यांचे अपहरण आणि हत्या प्रकरणात आरोपी विष्णू चाटे अटकेत असून तो राष्ट्रवादी काँग्रेसचा माजी तालुका अध्यक्ष आहे. चाटेने चौकशी दरम्यान सांगितले की देशमुखांच्या अपहरणावेळी आणि हत्येच्या वेळी तो धनंजय देशमुख आणि इतर आरोपींच्या संपर्कात होता. पदभार स्वीकारताच एकनाथ शिंदेकडून कामाचा धडाका. ज्येष्ठ नागरिकांसाठी गुड न्यूज. गृहनिर्माण विभागाकडून आज उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीमध्ये प्रेझेंटेशन करण्यात आलं. त्यामध्ये याबाबत माहिती देण्यात आली आहे, ज्यामध्ये परवडणाऱ्या पर्यावरणपूरक गृहनिर्माण धोरणाला चालना, ज्येष्ठ नागरिकांसाठी गृहनिर्माण धोरण, परवडणारे रेंटल हाऊसिंग तसेच गिरणी कामगारांसाठी एक लाख घरं बांधणीचं टार्गेट या संदर्भात आज गृहनिर्माण विभागाकडून सादरीकरण करण्यात आलं आहे. पुढच्या महिन्यात याबाबत सविस्तर धोरण तयार होणार आहे.